नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वराळे ग्रामपंचायत हद्दीतील एका सोसायटीमध्ये आहोत, ज्या ठिकाणच्या सोसायटीचं नाव आहे, आपण पाहू शकतो की पलास सदाफुली नावाची एक सोसायटी आहे, जी काही कारणास्तव बंद पडली होती. परंतु या ठिकाणी आलेले एक जे बिल्डर होते, त्यांनी ती परत जे काही सभासद त्यांच्या मदतीने या ठिकाणी त्यांनी ती पुन्हा एक प्रकारे जीवित केली आणि त्याबाबतची एक पत्रकार परिषद आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. लवकरच आपण पत्रकार परिषद नक्की काय मुद्दे होते ते आपण लवकर जाणून घेणार आहोत.
अभि अभिमान वाटतोय, प्राऊड फीलिंग होतोय की आज महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलेला हा विषय. एक जबाबदारी आम्ही घेतली होती किंवा आम्हाला जबाबदारी दिली होती महारेराकडून, त्यांचा आज आम्ही विश विश्वास खरा उतरवला आणि हे टार्गेट अचीव केलं. विशेष म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदा म्हणजे आज महारेराने अंडर सेक्शन सेवनचा खाली जे प्रोजेक्ट्स अर्धवट बिल्डर सोडतो किंवा त्याच्याकडून कंप्लीट होत नाही, what ever reason, financial असो का काही असो, ज्या कारणाने ते काम करू शकत नाही, म्हणून हा अंडर सेक्शनचं जे अंमलबजावणी जे महारेराचा एक
सरांनी लाईव्ह केलं करून देतो का? काय मला नाही लक्षात येत आहे.
आपण म्हणतो ना वेपन आहे, त्याचा वापर करून आपण हा प्रोजेक्ट सदाफुली, जे आज पलास सदाफुली म्हणून आपण ओळखलं जातं, ते आपण टू सेवन्टी नाईन फ्लॅट्सचं आपण आज कंप्लीट केलेलं आहे. मागच्या आठवड्यात आम्ही कन्व्हेन्स डीड पण केलेलं आहे. सुरुवात ही झाली होती जुलै दोन हजार एकवीस, जेव्हा लॉकडाऊन होतं. त्या काळात म्हणजे बाहेर काय मुवमेंट होत नव्हती, पण आम्ही झूम मीटिंगवरती सोसायटीचे जे सगळं मेंबर्स आहेत आणि ह्यामध्ये जे ज्यांनी विशेष जे रोल प्ले केलेला आहे, एक तर महारेरा, नो डाऊट महारेराने तर एक मोठा रोल निभावलेला आहे, प्लस आपले जे बिल्डर कम्युनिटीचे निरंजन हिरानंदानी सर आणि कन्झ्युमर कोर्टचे, मुंबई कन्झ्युमर कोर्टचे शिरीष देशपांडे सर ह्यांनी काउन्सिलर म्हणून याच्यातही मोठा रोल प्ले केलेला आहे. सुरुवात आपण जर करूया, त्यावेळी दोन हजार एकवीस साली आमचे एक मित्र किशोर शिंदे यांनी सोसायटी आणि आमची गाठ करून दिली. ते पण आलेले. त्यांनी विशेष सांगितलं आम्हाला की अशीच एक सोसायटी आहे सदाफुली, ज्यामध्ये two seventy nine flats holder आहेत, फ्लॅट आहेत. त्यामध्ये वन फॉर्टी नाईन लोकांनी तिथं फ्लॅट बुक केलेला आहे. जवळपास नव्वद टक्के पेमेंट त्यांनी पे केलेला आहे बिल्डरला. पण आज रोजी त्या बिल्डरचं काही कारणामुळे, what ever reason, मला त्यामध्ये नाही जायचं आहे, आज त्यांचं पोझिशन होत नाही. आज त्यांनी काय करावं?
पण एक चांगली गोष्ट अशी झाली होती की सोसायटीनी वन फॉर्टी फाय लोकांनी एक सोसायटी स्वतःहून फॉर्म केली. त्या सोसायटी फॉर्म करताना ते महारेराकडे गेले आणि महारेराला सांगितलं की आता आमचा आम्ही वन फॉर्टी नाईन लोक आहेत ज्यांनी आज ॲग्रीमेंट केलेलं आहे, ॲग्रीमेंट टू सेल केलेलं आहे, पण आज त्यांना ताबा नाही, आता काय करावं? रेरानी बऱ्याचशा संधी जे एक्झिस्टिंग बिल्डर होते डी एस केला त्यांना दिलं, पण त्यांना काय जमलं नाही. मग त्यांनी पण थोडक्यात हात वरती केलं. मग रेरानी एक ऑप्शन काढला अंडर सेक्शन सेवनमध्ये की जर कुठला बिल्डर हा प्रोजेक्ट कंप्लीट करू शकत नाही तर सोसायटी स्वतःहून सगळं वन फॉर्टी नाईन लोकांनी मिळून ते प्रकल्प पूर्ण करावं आणि राहिलेला फ्लॅट त्यांनी विकावं, ते विकून त्यांनी पैसे जनरेट करून ते प्रोजेक्ट कंप्लीट करावं, किंवा त्यांनी एक बिल्डर किंवा डेव्हलपरला अप्रोच करावं आणि जो कोण इंटरेस्टेड असेल त्यांनी पुढे येऊन ते प्रोजेक्ट कंप्लीट करावं. बरेचसे बिल्डरकडे त्यांनी अप्रोच केलं, पण त्यावेळेस मी तुम्हाला फोटो दाखवणार, फोटो कुठे त्याचा, ते फोटो बघून किंवा इथली परिस्थिती बघून बरेचसे बिल्डर थोडं मनात घाबरत होते की एक तर हा डी एस केचा प्रोजेक्ट, काय लिटिगेशन असेल, काय करावं, म्हणजे कोण बिल्डर डेअरिंग करून पुढे येत नव्हतं. शेवटी एक नुसतं बिल्डर लोकांचा एक दृष्टिकोन असतो की हा नुसतं पैसे कमावणारा बिल्डर असतो, पण कुठंतरी सोशल आपण एक सोसायटी फॉर्म करताना सोशलिझममध्ये पण पुढं यावं हे मला एक उदाहरण सेट करावं करायचं होतं. एक मनात एक कल्पना होती काहीतरी आपण चांगलं घडावं ज्याकरता आपल्या बिल्डर लॉबीचं पण नाव कुठेतरी लोकांनी चांगल्या दृष्टिकोनी पाहावं. म्हणून आपण काय केलं, मी एक इनिशिएटिव्ह घेतलं. चला, एक तर लॉकडाऊनचा काळ, लोकांचं बिझनेस फायनान्शियल स्टेबिलिटी नव्हती, तरी पण आपण एक डेअरिंगनी, एक ईश्वरची आपल्यावर कृपा होती, आपण पाऊल पुढं पावलं. यामध्ये पुढं पाऊल पावताना बरेचसे प्रॉब्लेम आम्हाला फेस करायला लागलं. फॉर एक्झाम्पल, ह्या प्रोजेक्टवरती पंचवीस कोटी रुपयाचं टाटा कॅपिटलचं लोन होतं. I am right? त्यामध्ये आता हा पंचवीस कोटी रुपये एकतर जो प्रिव्हियस बिल्डर होता त्यांनी पे करावं किंवा हा प्रोजेक्ट टाटा कॅपिटलतून कसं बाहेर काढावं, हा एक महत्त्वाचा अट होती रेराची की पुढं प्रोजेक्ट कंटिन्यू करताना तुम्हाला टाटा कॅपिटलला लूपमध्ये घ्यावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला हा प्रोजेक्ट कंप्लीट करता येणार नाही. म्हणून आम्ही इनिशिएटिव्ह घेतलं. चला, टाटा कॅपिटलवाल्यांसंग आम्ही मुंबईच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, निरंजन सरांनी फोन केला त्यांना की काहीतरी याच्यातून मार्ग काढा. तिथलं एक वरिष्ठ साहेब मिस्टर सोनवणे त्यांच्याकडे आम्ही गेलो.
बऱ्याचशा मीटिंग मी तर त्यांना हे पण सांगितलं, सर तुम्हाला जर वाटतं तुम्ही पार्टनरशिपमध्ये या, एक आपण पार्टनरशिपचा प्रोजेक्ट टाटा कॅपिटलचं जे आहे एक स्टेक ठेवूया पंचवीस टक्केचं आणि पंच्याहत्तर टक्के आम्ही घेऊन आम्ही पुढे जाऊया. नाही नाही आम्हाला पंचवीस टक्के पाडणार, आम्हाला पैसे स्वरूपात काय देणार ते सांगा, कारण आमची ही पॉलिसी नाही. ठीक आहे, बऱ्याचशा कॅल्क्युलेशन करून अमुक तमुक आम्ही एक फॉर्म्युला आणलं की एक काम करूया. त्यांना पहिलं आम्ही ना एक वन टाईम सेटलमेंटचा आपल्याकडून एक ऑफर केली. बाबा किती ते आली सात कोटी बत्तीस लाख रुपये फिगर. आम्ही फार साडेतीन कोटीपासून चालू केलं होतं, करून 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 ते कुठेतरी सात कोटी बत्तीस लाखवरती ते आलं. पण मी सोसायटीवाल्यांना सांगितलं की सर मला तेवढं काय पेमेंट द्यायला जमणार नाही, पण ह्याच्यात तुम्हाला पण तुमचं सहयोग लागेल. तर आम्ही एक मग अजून एक काहीतरी फॉर्म्युलाकडून एक आणलं की साडेपाच कोटी रुपये मी इन्व्हेस्ट केलं, राहिलेलं एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये राईट सोसायटीनी आणलं. पण सोसायटी आता कसे एकशे एकोणपन्नास लोक, काही लोक पुण्यात राहिला, काही लोक मुंबईत राहिला, काही लोकांचं फायनान्शियल स्टेबिलिटीमुळे ते इथं नव्हते, ते काही फॉरेनमध्ये राहिला. पण टाटाची अट होती आम्हाला सात कोटी बत्तीस लाख रुपये बिल्डरकडून वन स्ट्रोकमध्ये पाहिजे तरच आम्ही ते रिलीज देणार. मग परत आम्ही मीटिंग केलं सोसायटी बरोबर किंवा ते जे देशपांडे सर आहेत आपले आणि निरंजन सरांनी, मग एक त्यातून आम्ही एक अजून मार्ग काढला. आता प्रत्येक वेळी आम्ही एक सोल्युशन काढत आलोय. हे सगळं म्हणायचा उद्देश हाच आहे की प्रत्येक वेळी आपण एक सोल्युशन काढत आलोय. सात कोटी बत्तीस लाख केलं आम्ही, पे केलं. एक कोटी ब्याऐंशी लाखाला आपण सोसायटीला तीन महिन्याची वेळ दिला. तर तुम्ही सोसायटी एकत्र करून काहीतरी पैसे गोळा करून मला तीन महिन्याचं आतमध्ये द्यावं. पण मी सात कोटी बत्तीस लाखचा वन स्ट्रोक त्यांना डी डी दिलं कॅनरा बँकेचं. रिलीज डीड झालं. रिलीज डीडच्या अगोदर आमचं एक कन्सेंट डीड झालं, ज्यामध्ये सोसायटी आम्ही आणि टाटा कॅपिटल तिघं एक प्लॅटफॉर्मवरती आलो. हे या अटीवर शर्ती. आता ह्याच्यात टू सेवन्टी नाईन फ्लॅट्स आहेत, पण टू सेवन्टी नाईन फ्लॅट्समधून one forty nine already sold out, one thirty flats were there for me to sell. आता जागेची परिस्थिती, फ्लॅट जर प्रत्येक फ्लॅटमध्ये आम्ही पहिलं तर महाराजांनी सांगितलं तुम्ही आम्हाला एक ब्लू प्रिंट सबमिट करा की किती खर्च होणार आहे. स्टार्टपासून आपल्याला उद्या कोणी आपल्याला ब्लेम करता कामा नये.